चाहुल विदर्भ विख्यात तान्हा पोळ्याचीऐतिहासिक पोळा सिटी सिंदी रेल्वे. इंग्रजकालीन वारसा लाभलेल्या ऐतिहासिक विदर्भ प्रसिद्ध तान्हा पोळ्याची आज विकायला आलेल्या नंदी बैलांनी चाहूल लावली असून संपूर्ण सिंधी नगरी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साजरा होणाऱ्या पोळा महोत्सवाच्या जोमाने तयारीला लागल्याचं चित्र शहरात सर्वत्र नजरेस पडत आहे. मागील कित्येक वर्षापासून शहरात आपल्या कलाकुसरीतून आकाराला आणलेले देखणे नंदी बैल घेऊन बाहेर गावातील व्यापारी व काष्टशिल्पकार येतात. शहरातील झेंडा चौकात गुरुवार दिनांक एकोणतीस रोजी विक्रीस आणलेले नंदी बैलांनी उपलब्ध केलेल्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या. साजरा होणाऱ्या विदर्भ विख्यात शहरातील तान्हा पोळ्याची चाहूल लागली. तसेच संपूर्ण शहर आपल्या शहराचे भूषण असणाऱ्या नंदी पोळ्याच्या तयारीत मग्न असल्याचं चित्र सर्वत्र पाहायला मिळतंय. कारागीर सांगतात की नंदी बैलाच्या कलाकुसरीची खरी किंमत होती ती आपल्या पोळा सिटी सिंदी रेल्वेमध्ये. इथं आमच्या नंदी बैलांना ग्राहकांची पसंती मिळते आणि सुयोग्य किंमत सुद्धा मिळते. शिवाय मोठ्या प्रमाणात इथं नंदी बैलांची विक्री होते. व्यापारी सांगतात, आमच्याकडे पंधराशे रुपयांपासून पंधरा हजार रुपये किमतीचे नंदी बैल आहेत. नंदी बैल घेणाऱ्यांची पहिली पसंत सिंधी आहे असं ग्राहक देखील सांगतात. दोन दिवसांचा उत्सव वर्षभराचं जगण्याचं बळ देऊन जातो. सूर्या मराठी न्यूजसाठी गुड्डू कुरेशी, हिंगणघाट, वर्धा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.